जे जे पद्धती सिंह लग्नाचा लग्नेश. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं आजच्या भागात मनपूर्वक स्वागत करते. आपण जे जे ज्योतिष पद्धतीचा अभ्यास करीत आहोत. आजच्या भागात आपण सिंह लग्नाच्या लग्नेशाचा जे जे ज्योतिष पद्धतीनुसार अभ्यास करणार आहोत. म्हणजे तो गोचरनुसार कोणत्या स्थानात असताना काय फळ देईल हे आपण समजून घेणार आहोत. म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच आमचा हा उपक्रम तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका, जेणेकरून इतरही अभ्यासक व ज्योतिषप्रेमींपर्यंत तो पोहोचू शकेल. जे जे ज्योतिष पद्धतीच्या मूळ नियमानुसार जातकाने पहिला प्रश्न एकवीस ते पंचवीस मिनिटं या दरम्यान विचारला तर तो प्रश्न पंचम स्थानाशी संबंधित असतो. पत्रिकेतील पंचम स्थानावरून आपण शिक्षण, संतती, प्रणय या गोष्टी बघतो. मग इथे आपल्याला थोडी सत्सद विवेक बुद्धी वापरावी लागते. म्हणजे जातकाचं वय किती आहे, तो आज काय करतोय, यावरून आपण लगेच ओळखू शकतो की जातक शिक्षणाच्या संदर्भात प्रश्न विचारेल, संततीच्या संदर्भात विचारेल, याचा अंदाज आपण सर्वप्रथम घ्यायचा. त्यानंतर नेहमीप्रमाणे गोचर कुंडली मांडायची. आपल्या नियमानुसार ती सिंह लग्नाची कुंडली बनते. सिंह लग्नाचा स्वामी रवी ग्रह आहे. मग हा रवी पत्रिकेतील कोणत्या भावात कसे परिणाम देईल याचा अभ्यास आपण करणार आहोत. प्रथम स्थान. सिंह लग्नाचा लग्नेश रवी ग्रह जर प्रथम स्थानात विराजमान असेल तर जातकाच्या प्रश्नाचं उत्तर सकारात्मक येईल. अर्थात जातकाचा प्रश्न शैक्षणिक दृष्टीने असेल तर त्याचं उत्तर सकारात्मक येईल. किंबहुना त्याचा प्रश्न संततीच्या संदर्भात असेल तरी उत्तर सकारात्मक असण्याची शक्यता जास्त असते. कारण या पद्धतीच्या नियमानुसार लग्नेश आणि प्रश्नाचा कारक ग्रह हे दोन्ही एकच असतात, तेव्हा जातकाच्या प्रश्नाचं उत्तर हे सकारात्मक असतं. द्वितीय स्थान. सिंह लग्नाचा लग्नेश रवी ग्रह जर द्वितीय स्थानात विराजमान असेल तर जातकाचा प्रश्न कौटुंबिक असू शकतो. म्हणजे मूळ प्रश्न शिक्षणाच्या संदर्भात असेल तर कुटुंबातील दोन व्यक्तींमध्ये वाद निर्माण झालेला असतो की जातकाच्या मुलाने कोणतं शिक्षण घ्यावे, कोणती शाखा निवडावी, शिक्षणाची दिशा काय असायला हवी. तसंच जातकाच्या शिक्षणाचा खर्च देखील प्रश्नाचं एक कारण असू शकतं, म्हणून त्या दृष्टीने आपल्या फलकथनाची दिशा असायला हवी. तृतीय स्थान. सिंह लग्नाचा लग्नेश रवी ग्रह जर तृतीय स्थानात विराजमान असेल तर जातक शिक्षणासाठी घरापासून लांब जाण्याची शक्यता असते.
सिंह लग्नाच्या तृतीय स्थानात शुक्राची तूळ रास येते. या राशीत रवी ग्रह नीचीचा होतो, त्यामुळे शिक्षणासाठी लांब गेल्यानंतरही तिथे अड अडथळे निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. चतुर्थ स्थान. सिंह लग्नाचा लग्नेश रवी ग्रह जर चतुर्थ स्थानात विराजमान असेल तर तिथे वृश्चिक ही जलतत्वाची रास येते. अग्नितत्वाच्या रवीला जलतत्वाची रास मानवत नाही. वास्तविक पाहता वृश्चिक ही मंगल ग्रहाची आणि रवीच्या मित्रग्रहाची रास आहे, मात्र तिथे जलतत्व असल्यामुळे ती रवीला मानवत नाही. तसंच पत्रिकेतील चतुर्थ स्थान हे पंचमाचं व्ययस्थान असतं, त्यामुळे शिक्षण किंवा संतती या दोन्हीपैकी कोणताही प्रश्न असला तर इथे उत्तर नकारात्मक येईल. पंचम स्थान. सिंह लग्नाचा लग्नेश रवी ग्रह जर पंचम स्थानात विराजमान असेल तर कारक ग्रह कारक स्थानात पोहोचल्यामुळे अत्यंत सकारात्मक उत्तर आपल्याला प्राप्त होईल. इथे गुरुची स्थिती देखील महत्त्वाची ठरते, कारण सिंह लग्नाला गुरु पंचमेश आहे, त्यामुळे तो पंचम स्थानाचा कारक होतो. तसंच तो अष्टमेश देखील आहे. पत्रिकेतील अष्टम स्थानावरून आपण अडथळे आणि समस्यांची दिशा शोधत असतो, म्हणूनच इथे गुरुचं महत्त्व वाढतं. षष्ठ स्थान. सिंह लग्नाचा लग्नेश रवी ग्रह जर षष्ठ स्थानात विराजमान असेल तर इथे बऱ्यापैकी अडथळे अडचणी निर्माण होतील. शिक्षणासाठी कर्ज घेण्याची वेळ येईल, मात्र ते मिळेल. प्रवास देखील करावा लागेल. कदाचित जातक शिक्षणासाठी लांब जाणार असेल आणि त्यासाठी मोठा खर्च देखील होणार असेल, त्यामुळे कर्ज काढावा लागेल. हा इथे विभाग दिसतो आणि त्याचं एक सकारात्मक उत्तर देखील इथून प्राप्त होतं. सिंह लग्नाचा लग्नेश रवी ग्रह जर सप्तम स्थानात असेल तर जातकाचा प्रश्न व्यावसायिक शिक्षणाशी संबंधित असू शकतो. म्हणजे आपण व्यावसायिक शिक्षण घ्यावं अशी जातकाची इच्छा आहे, त्यात किती यश मिळेल किंवा ते कितपत योग्य राहील असं त्याच्या प्रश्नाचं स्वरूप असेल. या प्रश्नाचं होकारात्मक किंवा नकारात्मक उत्तर आपण अष्टमेश आणि प्रश्नाचा कारक म्हणून इथे आपण जेव्हा नोकरीसह व्यवसायाचा विषय दिसतोय तेव्हा आपल्याला बुधाची स्थिती बघावी लागेल, कारण ग्रह तसं बहुतेक ज्योतिषांना माहिती असतात. कोणत्या ग्रहाकडे कोणत्या विषयाचं कारकत्व आहे याचा अभ्यास मूळ वैदिक ज्योतिषशास्त्रात झालेला असतो. ते नियम आपल्याला इथे केवळ लावून बघायचे आहेत. ग्रहांचं कारकत्व हा भाग या पद्धतीमध्ये अत्यंत महत्त्वाचा आहे. जे जे ज्योतिष पद्धतीचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे कारक ग्रहाचा जो रंग असेल तो रंग जर जातकाच्या जवळपास असेल तर त्याच्यातूनही सकारात्मक उत्तर प्राप्त होतं.
जातक जर आपल्याच समोर असेल आणि त्याने त्याच रंगाचे म्हणजे कारक ग्रहाच्या रंगाचे कपडे घातलेले असतील तर आपण त्याला सकारात्मक उत्तर देऊ शकतो. एवढी या पद्धतीची एक अलौकिक शक्ती आपल्याला सांगता येईल. खरं सांगायचं तर ही शक्ती निसर्गाची आहे. तो आपल्याला अनेक पद्धतीने संकेत देत असतो आणि म्हणूनच हे बारा तास आणि बारा लग्न आले, त्यानुसार आपण योग्य पद्धतीने वाटचाल करू शकतो. सिंह लग्नाचा लग्नेश रवी ग्रह जर अष्टम स्थानात विराजमान असेल तर शिक्षण व संतती या दोन्ही विषयाशी संबंधित प्रश्नांमध्ये अडथळे येण्याची शक्यता असते. तसंच जातक जर प्रेमात असेल तर त्याच्या फसवणुकीचे योग निर्माण होतात, म्हणून त्या पद्धतीने आपल्या अभ्यासाची पुढील दिशा स्पष्ट होऊ शकते. नवम स्थान. सिंह लग्नाचा लग्नेश रवी ग्रह जर नवम स्थानात विराजमान असेल तर तिथे मंगळ ग्रहाची मेष रास येते, जिथे रवी ग्रह उच्चीचा होतो. तसंच राशीस्वामी स्वतः भाग्यस्थानात गेल्यामुळे तिथे तो अत्यंत सकारात्मक ठरतो. असा जातक उच्च शिक्षणासाठी परदेशात जाऊ शकतो. तसेच शुभयोग त्याच्या पत्रिकेत निर्माण झालेले असतात, कारण तीन नऊ बारा ही स्थानं जेव्हा कार्यान्वित होतात तेव्हा परदेशात जाण्याचे योग निर्माण होतात. त्यामुळे येथून शिक्षणाच्या संदर्भात अत्यंत सकारात्मक उत्तर येतं किंवा संततीच्या संदर्भातही जेव्हा आपण विचार करतो तेव्हा भाग्यस्थान हे पंचमाचं पंचम स्थान या दृष्टीने ते सकारात्मक होतं आणि म्हणूनच ते जातकासाठी लाभदायक ठरतं. दशम स्थान. सिंह लग्नाचा लग्नेश रवी ग्रह जर दशम स्थानात असेल तर तिथे तो स्थानबली होतो, तिथे तो दिग्बली होतो आणि म्हणून त्याचं बळ वाढतं. अर्थात प्रश्न ज्या विषयाच्या संदर्भात असेल त्या विषयात संघर्षानंतर यश दिसून दिसून येतं, कारण दशम स्थान हे पंचमाचं षष्ठ स्थान असतं. परंतु पंचमाचं षष्ठ स्थान असल्यामुळे संघर्ष देखील येतो आणि त्यानंतर यश मिळतं. एकादश स्थान. सिंह लग्नाचा लग्नेश रवी ग्रह जर एकादश स्थानात म्हणजे लाभस्थानात असेल तर त्या स्थानात सर्वच ग्रह शुभ ठरतात. किंबहुना या पद्धतीच्या मूळ नियमानुसार लाभेश आणि लाभस्थानातील ग्रह यांच्या दिशेवर आपला होकार नकार ठरत असतो. त्यामुळे लाभस्थानात जर रवी ग्रह असेल तर ती अत्यंत सकारात्मक बाब ठरते. द्वादश स्थान. सिंह लग्नाचा लग्नेश रवी ग्रह जर द्वादश स्थानात म्हणजे व्ययस्थानात असेल तर इथे आपल्याला अजून एका गोष्टीचा विचार करावा लागतो.
ती म्हणजे जातकाचा प्रश्न शिक्षणाच्या संदर्भात आहे, गुरुची स्थिती चांगली आहे तर जातकाला शिक्षणासाठी खूप मोठा खर्च करावा लागेल, मात्र त्याचं शिक्षण उत्तम पद्धतीने होईल असा योग इथे दिसून येतो. एकंदरीत जातक जर एकवीस ते पंचवीस मिनिटाच्या दरम्यान आपल्याकडे आला तर त्या वेळची गोचर कुंडली, पत्रिकेच्या वेगवेगळ्या स्थानांमध्ये फिरणारा लग्नेश यानुसार आपण जातकाच्या प्रश्नाची दिशा आणि त्यावरील उत्तरं शोधू शकतो. हा विषय समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे असं मला वाटतं, म्हणून आता आपण थांबूया. पुढील भागात जे जे पद्धतीच्या पुढील नवीन विषयाचा आपण अभ्यास करणार आहोत. आमचा हा उपक्रम तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका, जेणेकरून इतरही अभ्यासक व ज्योतिषप्रेमींपर्यंत तो पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.